पुढची बातमी आपण बघूयात. विश्वगुरू मोदींना हिंदूंवरील अत्याचार थांबवता आले नाहीत. इंदिरा गांधी असत्या तर बांगलादेशवर हल्ला करून हिंदूंचं संरक्षण केलं असतं, असं वक्तव्य जयंत पाटलांनी केलंय. तर बांटने के बाद भी जमत नाही म्हणून बटेंगे तो कटेंगेचा नारा दिला जातोय. भाजपच्या पन्नास पेक्षा जास्त जागा महाराष्ट्रात निवडून येणार नाहीत म्हणून शेवटचा कार्यक्रम त्यांनी सुरू केलाय. योगी आदित्यनाथ यांचा निम्मा उत्तर प्रदेश मुंबई आणि पुण्यात नोकरीला आलाय आणि हे आता आम्हाला येऊन शिकवतात, असं जयंत पाटील म्हणाले.
बांगलादेशात सत्ता परिवर्तनानंतर हिंदू मंदिर, महिला, पुरुषांवर झालेले अत्याचार फाळणीच्या ही पाकिस्तानातून हिंदू आले अत्याचाराचे स्मरण करून देते. अरे तुमचा नेता विश्वगुरू झालाय ना, शेजारच्या बांगलादेशला दम देऊन हिंदूंचा वरचे अत्याचार थांबवता आले नाहीत. इंदिरा गांधी असत्या तर ते बांगलादेशवर हल्ला केला असता आणि तिथल्या हिंदूंचं संरक्षण केलं असतं. मोकळ्याच गप्पा यांच्या. पण भारतीय जनता पक्षवाले अजून बटेंगे तो कटेंगेमध्येच अडकलेले. दुनिया लय पुढे गेली. अमित शहा आणि तो योगी आदित्यनाथ, त्या योगी आदित्यनाथ इथे येऊन असल्या घोषणा करतो, त्या योगीला माहीत नाही निम्मा उत्तर प्रदेश मुंबई आणि पुण्यात नोकरीला आला याचा, आणि आम्हाला येऊन आम्हाला येऊन यो शिकवतोय की बटेंगे तो कटेंगे. याचा अर्थ क्लिअर आहे, भारतीय जनता पक्षाच्या पन्नास पेक्षा जास्त जागा महाराष्ट्रात निवडून येणार नाहीत, म्हणून आता शेवटचा कार्यक्रम यांनी सुरू केलेला आहे.